वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे पुरस्कृत व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र बीडद्वारा आयोजित अनुसूचित जाती प्रवर्गातील युवक युवतीसाठी एक महिना कालावधीचे अनिवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन वैद्यनाथ महाविद्यालय, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे आयोजित करण्यात आले आहे. दिनांक 16 जून 2022 ते 15 जुलै 2022 या कालावधीमध्ये परळी शहरातील वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये सदर उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये उद्योग उभारणी, उद्योजकीय व्यक्तिमत्व विकास, मुद्रा योजना, बाजारपेठ सर्वेक्षण, प्रकल्प अहवाल, निधी उभारणी, डिजिटल मार्केटिंग, विक्री व व्यवस्थापन कौशल्य, विविध क्षेत्रातील उद्योगसंधी, शासनाचे औद्योगिक धोरण आदी विषयावर तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन लाभणार आहे. सदर प्रशिक्षण निशुल्क असून त्यासाठी आधार कार्ड झेरॉक्स, 2 फोटो, TC mark मेमोची झेरॉक्स, जातीचे प्रमाणपत्र आदी कागदपत्र वैद्यनाथ महाविद्यालयाच्या संबंधित व्यक्तीकडे जमा करून सदर प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त गरजू होतकरू युवक युवतींनी लाभ घेण्याचे आवाहन महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या कार्यक्रम समन्वयक शुभांगी ठिगळे, बीड यांनी केले आहे. पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत दैनिक मराठवाडा साथी या कार्यालयामध्ये MCED या संस्थेच्या कार्यक्रम समन्वयक आदरणीय ठिगळे मॅडम आहेत. परळी शहरामध्ये वैद्यनाथ कॉलेज येथे महिला व मुलींसाठी उद्योजकीय प्रशिक्षण राबवण्यात येणार आहे. त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. हे काय आहे मॅडम हे?
नमस्कार, मी शुभदा ठिगळे. आपल्या परळीमध्ये आता ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम चालू आहे सर. ह्या कार्यक्रमाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण कार्यक्रम, म्हणजे बार्टीतर्फे पुणे इथून हा कार्यक्रम प्रायोजित केलेला आहे आणि पुरस्कृत आहे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र बीड, I mean MCD. तर ह्यामध्ये आपला एक महिन्याचा कालावधी आहे ह्या प्रशिक्षणाचा. आता आजकाल नोकरी म्हणलं की हे अगदी काही मोजक्याच लोकांना लागते, तर बेरोजगारीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. पण लोकांना आपलंच आहे आपल्यापाशी हे लोकांना माहीत नाही आहे. आपण कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, तुमच्या हातामध्येच तुमची लक्ष्मी आहे. पण आपल्याकडे इतका आळशीपणा वाढलेला आहे की लोकांना रात्रीतनं अंबानी टाटा व्हावं असं वाटतं, पण हे शक्य नसतं. कारण ह्या उद्योगामध्ये तुम्हाला अतिशय चिकाटी, जिद्द, तुमची क्रिएटिव्हिटी आवश्यक आहे. ह्या माध्यमातून आपण काय केलं पाहिजे ह्यासाठीच आम्ही ह्या प्रशिक्षणाचे नियोजन केलेले आहे, आयोजन नियोजन.
शैक्षणिक पात्रता काय काय त्याला आवश्यक?
ह्यामध्ये आपल्याला 18 वर्ष वयोमर्यादा आहे 18 आहे, 18 ते 45. आणि ह्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता आहे 8वीपासून ते मग ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन.
बरं, निवड प्रक्रिया कशी असणार आहे?
ह्यामध्ये तुमची निवड प्रक्रिया जी आहे ती इंटरव्ह्यूच्या माध्यमातून असणार आहे, कारण ह्यामध्ये तुम्हाला तेवढी गरज असली पाहिजे की जे प्रशिक्षण आहे ह्या माध्यमातून आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि आपल्याला कितपत गरज आहे, ह्यासाठी तुम्हाला ह्या निवड यादीतून तुमची निवड करण्यात येणार आहे.
किती मुलांना ही ट्रेनिंग देणार आहे?
ह्यामध्ये आपल्याला 30 ते 35 मुलांची वयोमर्यादा आहे आणि 40 जणांची आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायची आहे.
मॅडम, बऱ्याचदा बँकांची थोडीशी उदासीन भूमिका असते है ना, कर्ज वगैरे देण्यासाठी, कुठलाही उद्योग असेल तर या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बरोबर बरोबर. कसं आहे सर, जेव्हा आपण एखादा उद्योग उभारतो तर त्याचा पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्याला माहिती असला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं, आपलं प्रेझेंटेशन बँकेला कसं असलं पाहिजे, तुमच्या व्यक्तिमत्वावरच बँक तुम्हाला ठरवते की हा करणार आहे का नाही. ह्यासाठी तुमची तेवढी तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान पाहिजे की जो आपल्याला उद्योग करायचा आहे या उद्योगामध्ये आपल्याला नेमकं काय द्यायचं आहे, म्हणजे काय सांगायचं आहे बँकेला आणि कितीचं प्रपोजल आहे हे तुम्हाला व्यवस्थितपणे बँकेपुढे मांडता आलं पाहिजे. कारण काय होतं, बरेचदा आपण बँकेकडे जातो, बँकेच्या मॅनेजरसमोर फाईल ठेवतो आणि मला हा उद्योग करायचा म्हणतो. अरे तुम्हाला काय करायचं आहे बँकेच्या मॅनेजरला काय माहिती असतं. पण हा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि हा तुमच्या डोक्यात पाहिजे की मला हे हे करायचं आहे, मला एवढं एवढं भांडवल लागणार आहे, मला खेतं भांडवल एवढं लागणार आहे, मला माझ्या मशिनरीसाठी एवढं लागणार आहे, रॉ मटेरियलसाठी एवढं लागणार आहे. ही सगळी पूर्ण माहिती तुम्हाला असली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही जे बँकेकडे प्रेझेंटेशन करता तुमचे कागदपत्र व्यवस्थित पाहिजे, जे जे बँकेने तुम्हाला कागदपत्र सांगितलेले ते फाईल तुमची व्यवस्थित असली पाहिजे. हे सगळं जर तुमचं व्यवस्थितपणा जर असेल तर बँक नक्कीच तुम्हाला पुढं सपोर्ट करते. पण आपल्याकडे ती पद्धत नाही आहे. आपल्याकडे ती एक कागद घरी एक कागद बाहेर असं असतं. तुम्ही जर व्यवस्थितपणे जर तुमचं प्रोजेक्ट जर समजून सांगितलं तर नक्कीच तुम्हाला बँक हेल्प करते. त्यानुसार तुम्ही त्या बँकेचे चांगले कस्टमर असता, तुमचा व्यवहार बँकेशी जर चांगला असेल, तुम्ही जर काही लोन उचललेले असताल ते रेग्युलरपणे फेडत असताल, तुम्ही जर गोल्ड लोन असेल ते व्यवस्थितपणे फेडलं, तुमचं हाऊस लोन असेल, कोणतं व्हेकल लोन असेल किंवा काय असेल ते तुम्ही जर बँकेशी नियमितपणे आणि प्रामाणिकपणे जर फेडत असताल तर बँक तुम्हाला नक्कीच सहकार्य करेल.
अलीकडच्या काळामध्ये लोकांचा व्यवसायाकडे जास्त दृष्टिकोन नाही किंवा कल नाही आहे, है ना? तर त्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी इकडे आकर्षित होण्यासाठी MCD मार्फत काय काय केलं जातं?
आता आमच्याकडे बरेचसे प्रोग्राम घेतले जातात. इंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजे उद्योजकीय प्रशिक्षण कार्यक्रम, हा एक महिन्याचा कार्यक्रम असतो. ह्यामध्ये तुम्हाला निवड आपला उद्योग उभारणीपासून ते उद्योग निवडीपर्यंतचं तुम्हाला ह्यामध्ये सांगितलेलं जातं. ह्यामध्ये 130 ते 35 उद्योग आहेत. ह्यामध्ये तुम्हाला जो काही तुम्हाला जो आवड तुम्हाला जी आवड असेल त्यामध्ये जर तुम्ही उद्योग केला तर नक्कीच तुम्ही सक्सेसफुल होता.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मॅडम कुठं कुठं आहे MCD अंतर्गत आपले जे प्रोजेक्ट आहे ते कुठे कुठे चालू आहे तुमच्या मार्गदर्शनानुसार?
आमच्याकडे पूर्ण बीड जिल्हा आहे, त्याच्यामध्ये गेवराई आहे, आंबेजोगाई आहे, केज आहे, त्याच्यानंतर आपलं धारूर आहे, परळी आहे. हे सगळीकडे आपले काही ना काहीतरी प्रशिक्षण चालूच असतात. आपल्याकडे शेतकीय लोकांसाठी पण दुग्ध व्यवसाय आहे, शेळीपालन आहे, त्याच्यानंतर कुक्कुटपालन आहे, त्याच्यानंतर स्वयंरोजगार आहे. लघु सूक्ष्म उद्योगापासून ते आपल्या गृह उद्योगापर्यंतचे काही ग्रामीण भागातली व्यवहार आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला डाळ मिल आहे, फरसाण उद्योग आहे, बिसलरी प्लांट्स आहेत, याच्यामध्ये आटा चक्की आहे. आटा चक्की म्हणजे तुम्ही जर, मी एक उदाहरण देते, आटा चक्की म्हणजे नुसतंच तुम्ही गावाचं दळण दळून न देता आपल्या आजूबाजूला जेवढे हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, याला पण तुम्ही सगळ्या प्रकारचे पीठ देऊ शकतात. म्हणजे बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं आहे, एसर आहे, त्याचा पण तो उद्योगही भरपूर प्रमाणात ग्रामीण भागामध्ये चालतो. डाळ मी तुम्ही डायरेक्ट जर आडतला न आणता जर गावातूनच जर डाळवर प्रोसेस करून डाळच जर मार्केटमध्ये आले तर त्याला पण व्यवस्थितपणे भाव मिळतो. असे पण काही उद्योग आहेत.
आता परळीमध्ये जे प्रशिक्षण आपण राबवलेलं आहे तर यासाठी नवीन कॅन्डिडेटला संपर्क साधण्यासाठी त्यांनी कुठे संपर्क साधावा?
आपल्याकडे जो कार्यक्रम आहे त्यासाठी आपण दैनिक वृत्तपत्रामध्ये पण जाहिरात दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण काही पॉम्पलेट्स छापलेले आहे. त्याच्यानंतर आपण ज्या कॉलेजमध्ये घेणार आहे, वैजनाथ कॉलेजमध्ये जे आपण प्रशिक्षण घेणार आहे तिथले जे MN Rode sir, doctor MN Rode sir आहेत, त्यांच्याकडे हा पूर्ण आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर त्यांच्याशी पण आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपण जी बातमी दिलेली आहे याच्यामध्ये पेपरमध्ये, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करू शकता.
MCDD यांच्या वतीने उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम परळी शहरामध्ये वैद्यनाथ महाविद्यालयात राबवण्यात येत आहे. या प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त गरजूवंतांनी लाभ घेण्याचं आवाहन या ठिकाणी आदरणीय ठिगळे मॅडम यांनी केलेलं आहे.